अशा गव्हाच्या आणि गुळाच्या पुऱ्या खायला एकदम मस्त खस्ता लागतात, खूप कुरकुरीत तयार होतात, अजिबात तेलकट होत नाहीत, खूप पातळ आहेत आणि हलक्या पण, त्यामुळे भूक लागली की पटकन घेऊन चहासोबत सुद्धा खाता येतात. नमस्कार, Vaishalis Recipes या आपल्या चॅनलने नुकताच वन मिलियन सबस्क्रायबर्सचा टप्पा पूर्ण केलाय. तर सर्वप्रथम माझ्या सर्व दहा लाख सबस्क्रायबर्सला मनापासून खूप खूप धन्यवाद. तर प्रत्येक यूट्यूबर हा चॅनल सुरू केल्यानंतर इथपर्यंत पोचण्याचं स्वप्न पाहत असतो. तुम्ही मला भरभरून प्रेम दिलं, सहकार्य केलं, त्यामुळेच आज माझं हे स्वप्न पूर्ण झालंय. तर त्यासाठी पुन्हा एकदा thank you so much. तर आज आपण गव्हाची व गुळाची मस्त अशी कुरकुरीत गोड पुरी बनवतोय. तर ही पुरी एकदा केल्यानंतर महिनाभर आरामात टिकते, त्यामुळे प्रवासातही घेऊन जाता येते. मुलांना डब्यात देण्यासाठी किंवा छोट्या भुकेसाठी खूप छान पर्याय आहे. तर लगेच आता बनवायला करूया सुरुवात. गव्हाच्या पिठाची व gulachi goad puri करण्यासाठी आधी आपल्याला गूळ विरघळून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथे मी पाव कप गूळ घेतलाय, वजनामध्ये हा साठ ग्रॅम आहे. तर हा गूळ आपण आता एका भांड्यात घालूया आणि यामध्ये मी जवळपास अर्धा कप पाणी घातलंय. चमच्याने मिक्स करून घ्यायचंय आणि हे भांडं आता गॅसवर ठेवूया. तर आपल्याला या गुळाचा पाक वगैरे अजिबात करायचा नाही, फक्त गूळ विरघळून घ्यायचा आहे. तर कमी गॅसवर आता हा गूळ विरघळून घेऊया. तर अगदी तीन ते चार मिनिटातच हा गूळ विरघळलेला आहे. थोडेसे बारीक जर गुळाचे कण असतील तर ते गरम पाण्यात विरघळून जातात. गॅस आता बंद करूया आणि हे पाणी खाली काढून घ्यायचंय. खाली काढून घेतल्यानंतर आता हे आपण गाळून घेऊया, म्हणजे यामध्ये काही कचरा वगैरे असेल तर तो राहत नाही. तर पाणी आता आपलं गाळून झालेलं आहे. इथे मी एक कप गव्हाचं पीठ घेतलंय. तर कप मी अगदी गच्च भरून घेतलाय. वजनामध्ये हे साधारण दीडशे ग्रॅम आहे. दोन चिमूट मीठ घालायचंय. तर कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं म्हणजे तो पदार्थ खायला आणखी छान लागतो. हे दोन्ही मी मिक्स करून घेतलंय. यामध्ये आता तूप घालूया. तर साजूक तूप मी गरम करून घेतलंय. तुम्ही वनस्पती तूप किंवा तेल वापरलं तरी काहीच हरकत नाही. तर मी दोन टेबलस्पून या चमच्याने तूप घातलंय आणि वर अर्धा चमचा घातलेला आहे. आता हे सगळं हाताने आपण मिक्स करून घेऊया.
तर चांगलं दाबून दाबून करायचंय, म्हणजे सगळ्या पिठाला हे तूप लागतं. सुरुवातीला थोडं कमीच तूप घालायचं, गरज पडली तर नंतर घालायचं. तर हाताने मी आता सगळं हे मिक्स करून घेतलंय. मुठीत घेतल्यानंतर हे मला थोडंसं कोरडं वाटतंय, याची व्यवस्थित मूठ होत नाहीये, लगेच पीठ गळून जातंय, म्हणजेच आपलं मोहन कमी झालंय. तर मी आणखी एक टेबलस्पून तूप घातलंय. मिक्स करून घेऊया. मोहन छान झालं म्हणजे या पुऱ्या कुरकुरीत सोबत खुसखुशीत पण होतात आणि खायला मग एकदम छान लागतात. आणि मिक्स करून घेतल्यानंतर हाताने अशी मूठ करून बघायची, तर तुम्ही पाहू शकता एकदम याची अशी व्यवस्थित मूठ झालेली आहे. असं बोटाने मी याला मोडल्यावरच तुटतीये. तर असंच आपल्याला मोहन पाहिजे. एक टेबलस्पून मी तीळ घातले आहेत, तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये वेलची पूड, सुंठ पावडर सुद्धा घालू शकता. आता जे आपण गुळाचं पाणी करून घेतलं होतं ते पण थंड झालं आहे, तर ते घालून आता आपल्याला पीठ भिजवून घ्यायचंय. तर जसं लागेल तसं घालायचं, थोडं थोडं करून घालूया. तर मी घेतलेलं गुळाचं पाणी अगदी बरोबर झालंय, पण तुम्हाला जर हे पीठ सैल वाटलं तर तुम्ही यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ घालू शकता, किंवा फारच जास्त घट्ट वाटलं तर थोडं पाणी घातलं तरी काहीच हरकत नाही. आता छान असं पीठ भिजून झालेलं आहे, मस्त असा गोळा तयार झालाय. थोडासा घट्टच भिजवायचा आहे. तर हे असंच आता आपण एक दहा मिनिट झाकून ठेवूया. आता दहा मिनिट झाली आहेत. परत एकदा याला थोडंसं मळून घ्यायचंय आणि छोटे छोटे गोळे करून घ्यायचेत. एकदाच गोळे करून ठेवले म्हणजे पुऱ्या एकसारख्या तयार होतात. आता हातावर घेऊन हा गोळा छान मळून घ्यायचा. बाकीच्या पिठावर झाकण ठेवायचंय म्हणजे पीठ कोरडं होत नाही. आणि आता इथे मी पोळपाट घेतलंय, त्याला थोडंसं तूप लावून घेऊया. तर सुरुवातीलाच तूप लावायचं. तर तुम्ही पाहू शकता एकदम अशी भराभर ही puri लाटल्या जातीये. पीठ आपलं अगदी व्यवस्थित तयार झालंय. कडेने तुम्हाला क्रॅक गेल्यासारखे वाटले तर हाताने व्यवस्थित करून घ्यायचं, गोल आकार देऊन घ्यायचा आणि सुरीने याला असे टोचे देऊन घ्यायचे, म्हणजे ही puri फुगत नाही, मस्त कुरकुरीत तळल्या जाते. आता आणखी एक लाटून घेऊया. तर मी इथे puri लाटून घेतली आहे, त्याला सुरीने असे टोचे देऊन घ्यायचेत किंवा तुम्ही काट्याचा चमचा असतो त्याने सुद्धा करून घेऊ शकता. आणि तुम्हाला अगदी गोल आकार पाहिजे असेल तर एखादी वाटी घ्यायची आणि त्याने कट करून घ्यायचं. आणि puri लाटताना थोडीशी पातळच ठेवायची, तरच ती मग कुरकुरीत होते. आणि तुम्ही जर जाड puri लाटून घेतली तर मग ती नरम होते. आता एकदाच अशा भरपूर पुऱ्या बनवायच्या असतील तर मोठा गोळा घेऊन चपातीप्रमाणे पोळीप्रमाणे लाटून घ्यायचं. फक्त लाटताना थोडंसं पातळ लाटायचं आणि नंतर वाटीने कट करून घ्यायचं, म्हणजे भराभर पुऱ्या तयार होतात.
तर पुऱ्या मी सगळ्या तयार करून घेतल्या होत्या आणि सगळ्या पुऱ्या लाटून घेतल्यानंतरच आपल्याला तळायला सुरुवात करायची आहे, म्हणजे त्या पुऱ्या थोड्याशा सुकतात. तेल मी आधीच गरम करायला ठेवलं होतं, तर आता छान गरम झालेलं आहे. यामध्ये puri सोडूया. तर सुरुवातीच्या बॅचला मी एका वेळेस तीनच पुऱ्या सोडल्या आहेत. सुरुवातीला थोड्याशा कमी सोडायच्या, म्हणजे आपल्याला तेलाच्या टेम्परेचरचा अंदाज येतो. नंतर तुम्ही कढईत बसतील तेवढ्या पुऱ्या सोडू शकता. आता गॅस लो टू मीडियमच्या मध्ये ठेवून या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत आणि याला अधूनमधून उलटसुलट करायचं, म्हणजे या छान कुरकुरीत होतात. तर पुऱ्या इथे मी तळून घेतल्यात. सुरेख असा याला रंग आलाय, काढून घेऊया. आता दुसऱ्या बॅचला मी चार पुऱ्या सोडल्या आहेत. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच्या मध्ये ठेवायची आणि थोड्याशा पुऱ्या वर आल्या की मग पलटून घ्यायच्या आणि नंतर उलटसुलट करून तळून घ्यायच्या आहेत. तर या पुऱ्या पण आता लाईट गोल्डन कलरवर तळून झालेल्या आहेत, काढून घेऊया. तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं आणि मग काढून घ्यायच्या. अशाच पद्धतीने आता सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर मस्त अशा तळल्या गेल्या आहेत, खूप छान खरपूस दिसतायत, खायला पण एकदम मस्त खस्ता लागतात. आणि विशेष म्हणजे या पुऱ्या एकदा केल्यानंतर महिनाभर आरामात टिकतात, त्यामुळे तुम्ही प्रवासातही घेऊन जाऊ शकता. मी बऱ्याच वेळेस पाहुणे येणार असतील तेव्हा या पुऱ्या करून ठेवते, चहासोबत देता येतात किंवा मधल्या वेळेस सुद्धा खाता येतात. पूर्ण थंड झाल्यावर एखाद्या डब्यात भरून ठेवायच्या. छान अशाच बरेच दिवस कुरकुरीत राहतात. तर अवश्य बनवा आणि मला कळवा कशा झाल्या ते.
आजची रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर अवश्य करा. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.